गणपतीचं आज विसर्जन आहे आणि
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी
आणि बाप्पा चालले आहे त्यांच्या घरी. मोरया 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 मोरया. ओके, लवकर या.
गणपती बाप्पा
साईडला साईडला या.
गणपती बाप्पा मोरया. पुढच्या वर्षी लवकर या.
ए दे दे दे. आणि आम्ही बाप्पाला घेऊन रिक्षामध्ये चाललेलो आहे. बसा चला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, पुढच्या वर्षी गणपती बाप्पा
मोरया मोरया, लवकर या.
मोरया लवकर या.
पुढच्या वर्षी गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
अशा प्रकारे विसर्जनची प्रक्रिया चालू झाली आहे. आमच्या घरातले दोन गणपती आहेत आणि दोन्ही पण आम्ही विसर्जनाला
ए गणपती बाप्पा पुढच्या वर्षी गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
विसर्जनाचं चाललेलं आहे आणि पुढे जाऊन आम्ही आता करणार आहे.
हो, तर चला, तर कंटिन्यू करा आमच्या सोबत. तर पाहूया आपण आता कुठे चालले.
दरवाजा लाव.
दरवाजा.
दर- दरवाजा लावून घ्या. नाही.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, मोरया मोरया.
मोरया. गणपती बाप्पा.
मोरया. कोई आ रहा है क्या?
गाडी घेऊन या कोणती.
मोरया.
प्रकारे विसर्जन चालू आहे आणि हे बघा किती गर्दी आहे इथे. आणि दुसरा गणपती पण आपला विसर्जनासाठी चालला आहे.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
चला, बाप्पाची शेवटची आरती करायची आणि याच्यानंतर बाप्पांचे विसर्जन करायचंय. आणि आता बाप्पांचे विसर्जन करायचं आहे आणि शेवटची आरती पण झालेली. चला, आणि बाप्पा चाललेला आहे.
या वर्षी गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी.
ए, थांब ना, इकडे या, इकडे काढा.
मुख्या सोडा नाही गणपतीला.
गणपती बाप्पा चालले आहेत आणि इकडे
पाठीमागं पाठीमागं
आणि चकोलीचे अश्रू अनावर झालेले आहेत.
जाऊ
आणि
मावशी मावशी थोडस जागा जागा रस्त्यामध्ये.
आणि चकोली चेहरा दाखवा. पुढच्या पुढच्या वर्षी आपण दुसरा आणू नवीन. हा, नको रडू.
दुसरा ठेवा. उलट ह्याच्यापेक्षा सुंदर येईल.
हा,
गेल्या वेळेस तर किती भारी होता, त्याच्यापेक्षा ही भारी आला का.
नको रडू.
गाडी टू व्हीलर, बॅटरीवरची टू व्हीलर, गणपती उतरून घ्या, गाडी साईडला लावा, पार्किंगला लावून या, पार्किंगला लावून या गाडी. करू नका,
वा, आणि इकडे गणपती.
हौदमध्ये गणपती सोडू नका, विसर्जन करून शेडच्या पाठीमागे आणून ठेवा.
हो,
पाठीमागे लावा.
हे सेम सेमच आहेत बघ.
ज्यांची आरती झालेली आहे त्यांनी हौदकडे घेऊन यावं मूर्ती. पाठीमागे जाऊ द्या मूर्ती दादा, पाठीमागे तिथं तिथं जाऊ द्या.
किती छान दिसतोय की गणपती.
वाव, किती गणपती.
अशी शेड मध्ये झाले असेल तर बाहेर या. शेड मध्ये बंधू आणि भगिनींनो झालं असेल तर बाहेर या. White colour two wheeler, white colour Activa, white colour रस्त्यामध्ये आहे.
हो. चला,
बाय.
आणि विसर्जन करून बाप्पांचं आम्ही चाललेलो आहे घरी.
तर चला आता घरी जाऊया. मोदक वगैरे भरपूर खाल्ले आहेत आम्ही आता.
चाललेले आहेत का
हो. गणपती गेला त्याच्यामुळे पिल्ल्या रडत आहे.
पिल्ले? हो, आणायचा पुढच्या वर्षी.
उचल त्याला, उचल.
दादा नको रडू म्हणा.
ते डोळ्यात रे गुलाल गेलाय, ते डोळ्यात गुलाल गेला.
आणि मम्मी पण रडायला लागलेली. ये बघा.
अरे गुलाल गेला डोळ्यात. आता मी असं केलं ना, डोळ्यात गुलाल गेला, गुलाल गेला रे तिकडे गुलाल डोळ्यात गुलाल गेला तर नाही त्याला डोळ्यात गुलाल गेला. इस बार गुलाल लेके आ.
चला.